नमस्कार, मी हवामान अभ्यासक नरेन्द्र पाटिल इंगळे, राहणार किनखेड, तालुका अकोट, जिल्हा अकोला. जाणून घेऊया संपूर्ण महाराष्ट्राचा आणि संपूर्ण विदर्भाचा हवामान अंदाज. आजची दिनांक आहे सात डिसेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवस संपूर्ण राज्यात थोडंफार ढगाळ वातावरण असेल. विशेष करून उद्या आठ डिसेंबर ते संपूर्ण डिसेंबर महिन्याच्या कालावधीत वातावरण हे कोरडं असेल. विशेष करून उत्तर भारतातून थंडीचे वारे पसरत असल्यामुळे संपूर्ण राज्यात उद्या दिनांक आठ डिसेंबर पासून थंडीत वाढ होणार आहे. पहाटे आणि रात्री गारवा जाणवेल आणि विशेष करून संपूर्ण डिसेंबर महिना ते दहा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत वातावरण हे कोरडं असेल. कोणत्याही प्रकारचा राज्यात अवकाळी पाऊस नाही. आता काय असते की सध्या हा पाऊस दक्षिण भारतात सुरू असल्यामुळे दक्षिण महाराष्ट्रातील थोड्याफार भागात हलकासा पाऊस येऊ शकतो, त्याचेही चान्सेस फार कमी आहेत. विशेष करून राज्यात आता वातावरण कोरडं असेल. दहा जानेवारीपर्यंत वातावरण कोरडं राहील, थंडीत वाढ होईल. अकोला जिल्ह्यासाठी विशेष हवामान अंदाज. अकोला जिल्ह्यामध्ये आज सात डिसेंबर थोडंफार ढगाळ वातावरण असेल. उद्या आठ डिसेंबर ते दहा जानेवारीपर्यंत संपूर्ण जिल्ह्यात वातावरण कोरडं असेल. वीज उत्पादक आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी की संपूर्ण डिसेंबर महिन्यात कुठल्याच प्रकारचा अवकाळी पाऊस येणार नाही. ज्या शेतकऱ्यांना हरभऱ्याला आणि गव्हाला पाणी द्यायचे असतील त्यांनी पाणी द्यायची सुरू ठेवावे. हा अंदाज घेऊन शेतकऱ्यांनी आपल्या कामाचं नियोजन करावं आणि हा अंदाज शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावा. धन्यवाद.